देतो म्हणून बातमीकडे लक्ष ठेवा.
संजयजी, खरं तर आता तुम्ही म्हणालात की raj thackeray आणि uddhav thackeray ज्यावेळेला ते वेगळे झाले त्यावेळेला ते एकत्र राहावेत किंवा ती सगळी तणावाची परिस्थिती हाताळावी म्हणून तुम्ही स्वतः पुढाकार घेतला होता, कृष्णकुंजवरती गेला पण होतात. मात्र आता काल जे तुम्ही म्हणालात की अशीच जर वेळ आली तर ज्याला तुम्ही कॅफे म्हणालेला आहात तिकडे तुम्ही जाणार का, तुम्ही काही पुढाकार घेणार का?
बघा, कॅफेमध्ये म्हणजे असं आहे की राजकारणामध्ये आम्ही जे बोलतो ते अनेकदा कसं असतं की ते एक बोलतो, सतत लोक येत आहेत, बसतायत, साबुदाणा खिचडी खातायत, उत्तम खातायत.
पण मग त्यावेळेला तुम्ही कृष्णकुंजमध्ये जातो असं सांगून जाल का?
हां, आम्ही ते त्याच्याकडे अशा नजरेने बघतो, मजा चालली आहे, फार छान आहे, जाऊ ना, का नाही जाणार, का नाही जाणार, ते सुद्धा येतील,
पण हे raj thackeray आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र कशाला यायला पाहिजे? एकत्र का यावं?
का येऊ नये?
नाही नाही, का यावं? आत्ता नाहीत त्याच्यामुळे
वारंवार मी काय सांगतोय, काय महाराष्ट्रात काय चाललंय सध्या,
नाही. पण एकत्र येऊन शिवसेना किंवा मनसे किंवा एकूणच ठाकरे ह्या 50-60 वर्षात महाराष्ट्रासाठी यांचं काय योगदान आहे? की काय असे मोठे प्रकल्प?
हा प्रश्न एक मराठी माणूस विचारतोय. दुर्दैव आहे ठाकरेंचं काय योगदान आहे.
हा, नाही नाही नाही, मी ह्या अँगलने विचारतोय की काय महाराष्ट्राला असे मोठे प्रकल्प उभे केले, काही संस्था काढल्या की जिथून रोजगार मिळाला, भोंगे बंद करा किंवा मराठी अस्मितेचा मुद्दा उचला, अशा मुद्द्यांनी खरोखरच महाराष्ट्राला काय फायदा होईल?
बघा, प्रत्येक पक्षाचे लहान लहान, आता मराठी पाट्या हा काय अनावश्यक आहे का?
अनावश्यक नाही, सगळं अस्मिता आणि भावनिक मुद्दे घेऊन येतात.
<clears throat> मराठी शाळा हा अनावश्यक विषय आहे का? मराठी शाळा हा, मराठी शिक्षक, मराठी, माझा ऐका, हां, मराठी तरुणांना नोकऱ्यात प्राधान्य हा अनावश्यक विषय आहे का?
अशा किती शाळा मराठी काढल्या तुम्ही सांगा? हा.
प्रकल्प आले पाहिजेत आणि त्यात मराठी माणसाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, हा बाळासाहेब ठाकरेंचा विचार आहे. तुम्ही विसरताय, तुम्ही तेव्हा जन्माला आलेला नव्हता. शिवसेनेची स्थापनाच या विचारातून झाली आहे की मुंबईमध्ये मराठी माणसाला नोकऱ्या मिळत नाही आहेत महाराष्ट्राच्या राजधानीत, म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना काढली. हा मूळ विचार आहे शिवसेनेचा, इतर दुसरा कुठला विषय नाही आहे. <coughs>
त्यांचा प्रश्न असा आहे की जे शिवसेना ज्यासाठी झाली, स्थापना झाली, शिवसेनेचा जन्म ज्यासाठी झाला, त्या विचारांचं पुढं काय झालं आणि त्या विचाराचं म्हणजे काय, मराठी माणसाची स्थिती काय आहे?
तो विचार चालूच आहे ना.
मराठी माणूस गिरगावातून दादरमधून बदलापूरच्या पुढे गेला.
काय करावं मराठी माणसाने असं आपल्याला वाटतं?
नाही नाही, शिवसेनेचा विचार आहे, त्यामुळं तो प्रश्न.
आज जो 30-32% मराठी माणूस इथे आहे ना, तो शिवसेनेमुळे.